नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 16 जानेवारी 2025 रोजी आपण वरखेडी बैल बाजारात आलेलो आहे आणि वरखेडी बैल बाजारातील बैलांच्या किमती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या काही कमेंट्स असतील ते कमेंटद्वारे कळवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
यार चालू आहे पिवळ्या वासराचा.
अनवर शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
झाला व्यवहार चालू?
चालू आहे याचा पिवळ्याचा चालू आहे. हा, कुठले दादा आपण?
याचा व्यवहार चालू आहे.
तिकडे नाव सांगा ना तुमचं.
नाव सांगा ना.
शुभम सोन्नी, शेरवड, बोदवड शेरवड.
बोदवड शेरवड, बोदवडून आलेले.
बोदवडून आलेले. या पिवळ्या वासराचा व्यवहार आहे.
हा
पाहू आता. हा, याचा एकाचा चालू आहे. बोला बरं दादा. दादा 15,000ला मागितलंय.
15,000ला मागितलाय, 35 सांगितले.
आपण त्यांना 35 सांगितले, त्यांनी 15ला मागितलं. आपल्याला एकदम आनंद आहे. मागू द्या, कमी मागणारा घेतो आणि आपण देणार 100%.
आनंद आहे, कमी मागणारा घेतो, देणार 100%.
हा
15,000ला मागितलंय.
बरं 33ला. अरे दादा आधा द्या, अजून वर्षभर दात करत नाही. 11 महिन्याचं पिल्लू आहे, 11 महिन्याचं. हा बोला बरं.
11 महिन्याचं.
बरं 31ला. बरं 30ला.
दाताला कसं आहे भाऊ? आधा ते.
आधात बच्चे अजून आधा दे.
आधा ते का?
तो एका जणाच्या हातात दे ना. पुढे वर जरा जरा 2 मिनिटं पुढे घ्या. याचा व्यवहार चालू आहे. व्यवहार होणार 100%. आणि इकडं चला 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 मंडळी आणा. चल घ्या पुढे. ढिल्ला सोड वाजू, ढिल्ला सोड. चला भैया दादांचं आगमन झालेले. दोघं हाताने धर समोर. ए दोघं हाताने समोर धर वासरू. चला साईडला वा, साईडला. बरोबर चूक पुढं पाहू. आता काय बोलायचं बोला, नेमकं काय बोलायचं तर. बरं 31, बरं 30, बरं 28. मी देतो भाऊ टायमाला, गिरायकाला वापस नाही पाठव. फक्त ठेप्यावर मागा, वापस नाही तर नाही औषध.
वापस नाही, नाहीये.
हा दोनच शब्दात व्यवहार करणार आहे आपण. तेच मागे 8-15 झाले मागू द्या. जो कमी मागस तोच लेस. हा दादा घेता कितीला? 25ला घेऊन टाका हो. बोला नेमकं बरं, बोला बरं एक शब्द थोडंफार बोला. देतो तुम्हाला गोरा. हो थोडंफार वरती खाली बोलता का काही? थोडंफार एक शब्द बोला फक्त. बोलता का नाही? मागलं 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 म्हणजे देणार. फक्त ठेप्यावर बोला. थोडस राहिलेलं आहे आपलं. हा आणि ते घेणार 100%. बस स्टँडला आहे बस. इथं बोला काय तर. घ्या पुढे, घ्या पुढे घ्या.
हा
वासर नाराज म्हणून चालायचं नाही. कमी मागितलं त्याच्यावर रागवायचं नाही. हा तुला नाही गाडीत तुला मार फटके त्यांच्या हातात दे, सोड दे त्यांच्या हातात दे, त्या बोच्या हातात गोरा. असा फिर जागेवर त्या बोच्या हातात दे गोरा. गुलाल मार.
बघा वासराची रोटिंग बघा. वासरू किरीटच आहे, किरीटच. थांब, गाडी जाऊ दे आता.
क्रेंटच माल आहे.
इकडं इकडं थोडा. चला चला, टिंगल केल्याशिवाय शिंगल मिळत नाही. मार गुलगुलाल फटाफट. चला चला चला, फटाफट खांद्यावर मार. आणि सस्त्यात मस्त आहे.
शेठ, काय काय किंमत आहे वासरांची शेठ?
हा, जोडीचे सांगायला 1.25 लाख रुपये, 1.25 लाख.
1.25 लाख रुपये.
गिराईक आल्यावर काय पण होणार, घेणारा पाहिजे फक्त, घेणारा.
काय पण होणार, घेणारा पाहिजे, घेणारा पाहिजे.
इथं रेल्वे तिकीट आहे, रेल्वे तिकीट, रेल्वे तिकीट आहे, रेल्वे तिकीट. घेणारा पाहिजे फक्त. हा, घेणार ना दादा, देणार ना. हा, तुम्ही 15ला मागितला दादा, एकदम मला आनंद आहे. मागितल्याबद्दल अभिनंदन आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेट घ्या, काही हरकत नाही दादा.
मग काय होईल?
ठेप्यावर मागितल्यावर वापस नाही, नाही तर नाही औषध नाही आपल्याकडं.
आखरी काय
आखरी तुमच्याकडं, आखरी पेटी तुमच्याकडे.
तुमच्याकडं?
बोला
अल्ताफ भाई, दाताला कसे अल्ताफ भाई?
बोला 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 बोला
दोन दाती, दोघंही दोन दोन दाती वासर आहे.
तुमच्या बाहेर नाही. ए पुढे घे वासर, पुढे घे. नमस्कार विक्की दादा, नमस्कार. पुढे घे, पुढे घे, पुढे घे. चल पुढे घे वासर. चला
एकच नंबर वासर आहे मित्रांनो, क्वालिटी आहे.
आहे का? चला ल्या त्यांना आणली लोट द्या.
दोन दोन दाती वासर आहे मित्रांनो, बघू शकता.
चला गावरान पेढा आहे, गावरान पेढा म्हणता गेले.
अरे गावरान पेला होपाटा गावली ती किराणा पटेल वाटले बारे.
गावरान लेतो दादा, दादा दादा दादा, पोराले बी वागावं लागत.
अरे तुम्ही लाईन न बोलते तो आम्ही बोलता येईल. उठ आलो मग.
हा, वागल्याशिवाय काहीच नाहीये.
अरे वागा 3.5 होता आम्ही बी. बोला तुम्ही किंमत लाईन बोला.
लाईन ना बरं कवडा लेतो दादा.
हो बोलू तर आम्ही 15,000 ना.
दादा 15ला मागितलेला आहे, 31 सांगितलेले.
15,000ला मागितला, 31
मागू द्या, कमी मागणारा घेतो. बरं 28 ला नाही नाही.
नाही दादा, 20 नको दावा तुम्ही. नाही, 20 बोलू नका तुम्ही.
बरं कवडा लेतच नाना. बरं बोला, बरं कवडा लेतच असं 28, कवडा लेतच.
नाही तुम्ही सांगा वन वन. हो बिलकुल नाही. मी काय बोलू? याला खाली बोला, याला खाली बोला.
2 मिनिट ऐका, 2 मिनिट ऐकले. हा, अरे मला ऐकले ना दादा, तुम्हाला टाइम टाकू नको ना, मला टाइम टाकू नको.
ऐकलं तुम्ही? हा बोला ना. हो. नाही मी टाकत नाही, तुम्ही बोला.
कवडाले मारले नाही तुले 25 ले, मग कवडा लेस.
बिलकुल नाही. 16,000 ना.
अरे बोल रे भाई, नेमन नेमन सांग रे दादा.
नाही
अरे बोल रे दादा.
पैसा देना पडता, पैसा वाटणे ते लिहायचं.
हा वागणे.
बरोबर बरोबर. हा मला मला जे
अरे माल आहे दादा, गावरान आहे, गावरान
अरे गावठी असं आहे का?
अरे
मागू द्या, कमी मागणारच घेतो दादा,
जो कमी मागतो तोच
तोच घेतो,
तोच घेतो.
घेतो. मागू द्या, जो कमी मागणार तोच घेणार.
तोच घेणार.
ठीक आहे, मागू द्या. 16-17ला मागताय, आपण दादाला सांगितले 25,000.
मागू द्या, मागू द्या.
बरं दादा, तुम्ही इच्छा काय शे?
बस इच्छा 16,000 दादा.
चला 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 चला. आता ले दादा, आता ले, रोडवरून आता ले, बाहेर ले, बाहेर ले.
पहा मित्रांनो, वासर एकच नंबर आहे. दोन दोन दाती वासर आहे मित्रांनो, म्हैसूर आहे मित्रांनो. वासरांचा सौदा पाहण्यासाठी गर्दी पहा मित्रांनो. वासर म्हणजे वासर आहे.
नाही म्हणजे मग सांगा हो.
बर, कवडा लेतस पुढे उभा राहा. हा एकच बरं राहते असा राहा. बोला दादा. बरं लिहा नाही का तुमले? 40ले, 39ले
आता उतरा हो.
नाही.
आपल्या
पप्पू दादा, व्यवहार चालू आहे का?
हो, यावर चालू दादा.
हा.
हे 65,000ची मागणी झाली आहे.
हा.
75,000 फायनल सांगितले आपण.
हा.
दादा.
तुमलं जे मन माशे ना ते वट वर्षे पण तुम्ही सोडी देशात.
शेठ. शेठ, व्यवहार चालू आहे का?
काय सांगू तुम्ही?
या जोडीचा 62-63 हजारला मागू राहिले.
मागू राहिले. हा.
आपण 71,000 सांगितलेले आहे.
सांगितलेले.
व्यवहार एकदम जवळ आहे.
जवळ आहे.
व्यवहार करणार 100%.
हा.
चला धरणगावकर, इकडे या.
62-63 झालेले आहे.
हा.
आपण फायनल 71 सांगितलेले धरणगावचे.
71 तरंगावचे.
दादा, तुमचं नाव काय हो?
चला, नाव या, नाव सांगा.
सुधाकर आबा जुनून या धरणगाव.
सुधाकर आबा, सुधाकर.
सांगा ना नाव.
सुधाकर जुनून.
सुधाकर आबा जुनवणे.
जुनवणे. हो.
तुम्ही इकडे या. गोरा धरा, तुम्ही गोरा धरून ठेवा. आबाला देणार. सुधाकर भाऊ आपल्या नावावर आले.
हा.
वापस.
वापस नाही.
हा, त्यांना वाढलेले त्यांनाच जेवायला बसू आपण.
त्यांना जेवायला बोलू, बसू आपण.
हा, बोला बरं आबा.
सांगा दादा, तुमले मी वाढीच राहतो.
बरं, आता जरा शांत बसा.
हा.
हा, बोला.
या खांद्यावर माथा खांद्यावर पिता एक 65,000 घेतात ते.
एक डायरेक्ट आता डावाच झाला पाहिजे, डावाच.
किती?
65.
अरे हा एक, अरे नाही, अरे नाही दादा, 2 मिनिटं.
एक रुपयाच्या दिली नाही.
अरे 2 मिनिटं. आपण दोन त्यांना आहे ना, 90 नाही बोललो मी, 90 बोललो नाही.
टाइम नाही, मी बी बरोबर सांगे दादा, काय विषय नाही ना,
हा,
दादा,
हा.
पैसाच ना पुढे चालत नाही, पैसाचा पुढे काही चालत नाही दादा.
65 66 झालेले. आपण फायनल 71 सांगितलं सर्वांना. का व्यवहार कुठं होणार आहे?
कुठं होणार आहे? हा.
फक्त नेमका शब्द बोला. 2 कमी 70 मागणी झालेली आहे सकाळी यांची.
सकाळी झाली. हा.
2 कमी 70ला मागितलेले.
2 कमी 70.
हा.
सकाळी मागणारा निघून गेला.
असं आहे ते.
नाही आहे.
हे खरी गोष्ट आहे आता.
आहे इथं.
जास्त व्यवहार करा फक्त पटत.
बरोबर
जरा गुरा.
जो इथं आहे तोच घेईल.
आहे.
नाही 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 होत आबा, नाही होत ना. अरे लई, अरे बँगलोरचे ते, बँगलोरचे माणसं सोन्यासारखे माणसं आहेत, यायचे त्यांना वापस पाठवायचं नाही.
बँगलोर, बँगलोर, बँगलोरचा माल आणला दादा. हा.
हा,
द्या.
नाही
बोला ना.
डला कमचे.
अरे बोला ना, बोला ना, बोला ना, बोला ना.
हो शेठ, थांबा सोडा.
नाही म्हणा, आता पोरं बी नाही म्हणा.
बाबा थांबा, इकडे यावं दादा.
नाही नाही
तुम्ही
दादा, नाही नाही, औषध नाही.
या या, इकडे या. नाही, तुम्ही पण या.
नाही,
चार हात घ्या, चार हात.
द्या नोट घेऊन घ्या आता.
हो, चार हात घ्या, चार हात.
सातबारा नावावर नाही करत काही नाही.
हा, त्या मुलाचा बी घ्या, मुलाचा घ्या.
आणा हात द्या. व्यवहारच व्हायला पाहिजे आता दादा. काही बोलायला नाही काही नाही. या 2 कमी 70.
व्यवहारच करा ना ते.
असं
हो, मारा थाप.
हो हो हो, द्या द्या भाऊ,
70 रे.
दोन कमी 70 ला मारा थाप.
<laughs> पप्पू अवघड आहे हा.
नका ना, कोई बात नाही. अरे काही टेन्शन नका लिहा. तुम्ही टेन्शन कशाला लेतास?
कलम माल नाही डबा माल ऐका जरा.
अरे दादा, आपण चुकून नाही बोलत त्यांना.
जाऊ द्या, हजार खर्च बी आहे ना, जाऊ द्या. हे तीन कमीचे चांगले दिसले ठोकून द्या.
जाऊ द्या, जाऊ द्या.
आता काही एक रुपयाची आली नाही.
75,000 दादा, 75 ची थाप आहे.
चला दादा इकडे या.
75 ला दिलेले नाही दादा.
तुम्ही इकडे या ना.
इकडे या. हे मागू राहिले दादा, 45 ला मागू राहिले आणि 55,000 सांगितले जोडीचे.
हा हा, 45,000ला, 55,000.
55,000 सांगितलेले.
हा,
दादा, कुठले तुम्ही?
शलवड शलवड बोदळ.
या.
त्याला ठोका.
अरे तिकडे जाय, तिकडे समोरून. हे बोदवडचे दादा आहे.
बोदवडचे दादा आहे.
शलवड शलवड बोदळ शलवड.
साडे रबा म्हणजे 45 ला मागितले, 55 सांगितले. सर्वांना समजतो व्यवहार कुठं होणार आहे आणि व्यवहार होणार आहे आणि आपण त्यांना देणार आहे.
कुठं होणार आहे? होणार आहे, देणार आहे.
हा, चला बरं, बोला बरं फटाफट.
दादाला
या मुलाला लय हौस आहे वासरं घ्यायची.
हा, या पोऱ्याला पाहिजे मध्ये येले मारायला नको सेठ येले.
असं आहे का? हा हा
आणि तुमचा युट्यूबवरला फॅन आहे 60 रुपयाचे.
याच्या फोन तुम्हाला रात्री एक
हा, रात्री फोन केला या मुलाने मला, रात्री फोन केला.
दे याच्याकरता 60 रुपयाचे.
हा.
हे घ्या, द्या 60 रुपयाचे
आता त्याला काही समजते का?
द्या.
अरे तिकडे दणका चालू आहे, इकडे बी दणका झाला पाहिजे.
द्या
हा, बोला बोला बोला.
जरा इकडे जरा
बोलायचं काही आपल्याला नाही.
हा,
द्या 45चे.
आणा इकडे आता आणा.
नाही, नाहीला औषध,
अहो 45 ला 47 ला नाही होत.
नाही
इकडे
नाहीला औषध
नाही
आणा, तुम्हाला बी घ्यायचे.
नाहीये,
चला आद्या
नाही, मागणी मागणी मागणी
नाहीला औषध नाहीये.
आद्या, अरे आद्या ना.
मग आता येत नाही.
अरे तुम्हाला पटले तर घ्या, नाही तर सोडून द्या.
मागणी मागणी नाही ना, नाही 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 नाही
हो
कॅमेरा दाखवू राहिले असं वा माग.
नाही ना हो.
तुम्हाला पटले तर घ्या, नाही तर सोडून द्या. तुमची नोट घेऊन द्या.
द्या.
नाही जमणार, नाही जमणार.
बोलून नोट घेऊन जा ना हो तुम्ही, नोट घेऊन जा ना. 10 रुपये आधी इकडे
नाही काय बोलून मजा नाही.
नाही, मजा नाही बोलू.
नाही ना, ठोकून बी वाढ नको.
बोलू का?
बोलून मजा नाही, मजा नाही बोलू.
बरं 54.
बस 45 द्या.
नाही, 45 ले चालता नाही आपल्याला.
45चे द्या. घेतले 45चे, राहू दे.
नाही चालता.
अरे थांब ना, इकडे आणणार रोड.
दे नोट.
थांब ना जरा, शांतता ठेव ना.
नाही.
शांतता शांतता शांत. बरं दादा, माझे दादा किती रुपयाला घ्या
चालू नाही दादा, ते गोरे समजा.
दिले 45,000चे, हे घ्या.
दादा?
नाही रे, नाही रे, चालता नाही आपल्या 45.
तुमचे 45, माझे 55, 50 ला.
नाही, 45ला, 45ला नाही.
बोला बरं, त्याच्यावर नाही.
नाही, हा, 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 नाही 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 नाही.
मारते मारते. तू ऐक ना, ऐक ना.
मी ना पहिलेच काय सांगलं तुले? नाही नाही नाही.
अरे तू ऐक जरा.
दिले.
दिले दिले दिले.
दिले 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 दिले.
हा, बापरे, अरे धमाका चालू आहे, धमाका. दिले का?
दिले सर, दिले. हा 25 ला दिला, हा 36 ला दिला.
इकडे बी दिले, इकडे बी दिले, तिकडे बी दिले.
सगळे गेले. 11 मधून 11च्या 11.
सगळे गेले. 11 मग.
हा,
हा,
51,000 रुपये नफा झाला.
दिला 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 दिले.
कसे दिले सेठ? कसे दिले सेठ?
45 ला. नाव सांगा तुमचं, तुमचं नाव सांगा, मुलाचं नाव सांगा.
नाही भाऊ, तेवढ्या
अरे इकडे आहो.
पहिले काय सांगलं होतं?
नाव द्या ना बाबा. छोटू शेठ नमस्कार.
चला, फक्त हा 30,000चा आहे.
हा 30,000चा आहे का?
हा 24,000चा आहे.
हा 24,000.
हा 21,000चा आहे फायनल.
किती आणले होते शेठ?
आपण आणले होते 11.
11.
11 मधून 3 राहिले, 8 विकले, 8.
वरखेडी बाजार चांगला गेला बाजार आज.
चांगला गेला.
हा,
50,000 रुपये नफा राहिला भाडं काढून.
असं आहे का? <laughs> कशा किमती होतील यांच्या?
हे 21 ला, हे 24 ला आणि हा 30 ला.
हा, 24 ला, 30 ला.
आणि हे तिघ घेतले तर हे फ्री सगळे, हे सगळे फ्री.
सगळे
1 2 3 4 5 6 7.
ते दुसऱ्याचे शेठ.
अरे आपले जे त्यांनी जर म्हणले आपले नाही मग बोला.
हा,
आज 4 लोक माणसं कामाला फ्री.
असं आहे का?
हे आपले 3 घ्यायचे आणि 7 फ्री.
हा, असं आहे का?
हा एकच बरं का, एकच बरं का फ्री.
खरंच खरंच बरं का?
नाही तुम्ही म्हणशाल सगळे 3 वर एक फ्री फक्त.
हा, लय गिऱ्हाईक येतील. हा हा, एक हा हा फ्री.
हा एकच आहे.
1,75,000 किंमत आहे का भाऊ?
हो, 1,75,000 करतात.
दाताला कसे ते? करदा ते. कामाची पूर्ण बोली का?
हा, पूर्ण
सब गॅरंटी.
सब गॅरंटी.
हाकलून पैसे. हा?
हा, आपलं पैसे 8 दिवसांना पैसे
1.25 लाखाला मागताय. 1,75,000 सांगायची किंमत आहे. लाल कंधार जातीची जोडी आहे. इरफान कुरेशी यांची जोडी मित्रांनो. एकदम मोठं माप आहे. वरखेडी बाजारातील एक नंबर अशी मोठ्या मापात जोडी आहे. 1,75,000 किंमत आहे. माप बघा मित्रांनो. दात को कैसे?
करतात ते.
करदा ते, करदा ते मित्रांनो. गाडी वखर लोखंडाची पूर्ण बोली आहे, बघू शकता.